हिंदवी राज्य थापून, हिंदवी राज्य थापून मोठ्या हिमतीन शूर शिवाजीन, शूर शिवाजीन राज्याभिषेक समारंभ खास केला यथा विधी रायगड किल्ल्यास. ऐक शिवशाहीचा इतिहास,
ऐका शिवशाहीचा इतिहास.
कोण मानित नाही कोणाला, देवाधिकाला, देश धर्माला, देश धर्माला. जुलुम जबरदस्ती अन्याय फार, असा भूमीवर वाढता भार, देवाला घ्यावा लागतो अवतार,
देवाला घ्यावा लागतो अवतार.
या न्यायाने शहाजी राजे व जिजाईचे पोटी शिवावतार झाला. या शिवाजी बरोबर सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील बाजी, तानाजी, येसाजी, सूर्याजी, फिरंगोजी सारखे मर्द मावळे स्वातंत्र्यासाठी देहाची कुर्बानी करण्यास तयार झाले आणि त्यांनी स्वराज्याचं बांधून तोरण प्रथम तोरण्याला गड किल्ले घेऊन स्वराज्याचा झेंडा फडकाला. पण आर्थिक प्रश्न महत्वाचा भासू लागला. हिम्मत मर्दा तो मदत खुदा. याच वेळी विजापुराहून निघालेला कल्याण खजिना.